तर मित्रांनो, सबस्क्राईब करा satarchaganesh या चॅनेलला आणि शेजारील घंटाही दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओची माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव काय आहे satarchaganesh. तर मंडळी, खूप दिवस झाले आपल्या चॅनलवर कोणताही व्हिडिओ वगैरे आला नाही किंवा मी अपलोडही केला नाही, कारणही तशीच होती, सगळं हे झाले, सॉर्ट आउट झाले. त्यामुळे आता इथून पुढं आपलं व्हिडिओ रेग्युलर येत राहतील. आठवड्यातून एक तर व्हिडिओ नक्कीच येईल, की आठवड्यातून दोन व्हिडिओ काही करून टाकायचे, पण कमसे कम एक व्हिडिओ तर नक्कीच येईल. त्यामुळे तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटाही दाबा. म्हणजे कसं आहे, मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरच मिळेल, सगळ्याच्या आधी म्हणलं तरी चालेल. तर आज आपण आलो तर चिमणगावपासून, म्हणजे माझ्या घरापासून थोडक्यात चिमणगावपासूनच 2 ते 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या या जरंडेश्वर डोंगरावरती. जरंडेश्वर म्हणण्यापेक्षा या कुडव्यावरती, कुडवा डोंगर आहे. या डोंगरावरचं वैशिष्ट्य म्हणजे या डोंगरावर वर गेल्यानंतर एक भवानी मातेचं मंदिर आहे. म्हणजे मी जन्माच्या अगोदरपासून आहे, इतिहास जेवढा काही मला माहीत आहे तेवढा मी सगळं सांगेन तुम्हाला. पण याचं कारण याचं आणखीन एक आहे, मंदिर आहे म्हणूनच नाही, तर या डोंगरावरती बऱ्याच प्रकारच्या माझ्या अशा जुन्या आठवणी आहेत, त्या बालपणाच्या आठवणी आहेत. तर या डोंगरावर याचं कारण की लहानपणी प्रत्येकानं गोष्टी अनुभवलेल्या असतात. कुठे फिरायला जायचं म्हटलं की माणसाला लहानपणचं जे हुरूप असतं किंवा ज्या गोष्टी अशा त्या गोष्टीबद्दलची जेवढी ओढ असते ना, तेवढीच ओढ आत्ताची पण आहे माझी. कारण या डोंगरावरचं आणि ह्या ज्या पायऱ्या दिसतात ह्याची एक वेगळीच आठवण आहे. आता ज्यांना मी ह्या डोंगरावर आलो, जी ह्या गावचे रहिवासी आहेत किंवा जी पोरं आत्ता माझे बॅचमेट वगैरे आहेत, त्यांना माहीत असेल मी ह्या डोंगराबद्दल काय सांगेन. तर या डोंगरावर लहानपणी मला वाटते चौथीत असताना, अंदाजे माझ्या चौथीतच असताना किंवा तिसरीत असताना सहल गेलेली. आणि त्या गोष्टी मला अजून आठवतात. जेव्हा जेव्हा मला लहानपणीची म्हणजे असं वाटतं ना की आता आपण खरंच आयुष्याच्या अशा मध्यपाडावरती आलो किंवा आता लहानपण असतं तर बरं झालं असतं, तेव्हा तेव्हा मी त्या गोष्टी मिस करतो. म्हणून मी तेव्हा तेव्हा या पायरीवरून चालून जातो. आता जे व्हिडिओ बघतील ना त्यांनासुद्धा ह्या गोष्टी सगळ्या आठवतील की आपण सहल वगैरे कशी केलेली, किती मजा केलेली, काय केलेलं. लहानपणीच्या ज्या गोष्टी असतात ना मित्रांनो, तो विसरता विसरत नाहीत. पण ज्या जुन्या गोष्टी आहेत ना, खरंच जुन्या गोष्टी, इतिहास, ह्या गोष्टींना खूप असं मोल आहे. आपण ते सध्याच्या जीवनात कसं आहे, नवीन गोष्टीला महत्त्व देत असतो, नवीन बंगला, नवीन गाडी, नवीन हे, त्या गरजा ज्या आहेत, ह्या ज्या इतिहास आहे ना तो साठवणं किंवा तो असा त्याचं हे करून ठेवणं, त्याला काय म्हणते ती कन्झर्व करून ठेवणं किंवा तो असं ठेवणं, म्हणजे एकदम असा चांगल्या प्रकारे कसा राहील आपला इतिहास, हे सगळं जपून वगैरे ठेवणं हे आपलं आद्य कर्तव्य आणि ते आपण केलं पाहिजे. आता ह्या डोंगरावरती येण्याचं कारण तेच आहे की लहानपणीच्या मला खूप आठवणी आल्या की मी ह्या डोंगरावरती येत असतो, सहल गेली, खूप मजा केली. लहानपणीचा दिवस खूप चांगला होता. आयुष्याच्या आता अशा पडाव आहे की बऱ्यापैकी मीच नाही तर तुम्हीसुद्धा तुमच्या बालपणाला मिस करत असाल. खूप काही अशा आठवणी असतात आपल्या बालपणीच्या, त्यातील ही एक आठवण म्हणून आहे. ह्याच ज्या पायऱ्या दिसतात ना, ह्याच पायऱ्यावरून आम्ही लहानपणी चढलेलो, माझे मित्र, थोडक्यात आमची अख्खी शाळाच, चिमणगावची जी शाळा आहे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा चिमणगाव, याच ह्याच्यावरून चढत गेलो आम्ही आणि याच पायऱ्यावरून उतरलेलो आहे खाली. तेव्हा याच कारखान्याला भेट द्यायला आलो आणि या कारखान्याला भेट दिल्यानंतर आम्ही कारखान्यावरून वर गेलो. अशा बऱ्याच पैकी आठवण आहेत आणि केल्या. व्हिडिओ खरं व्हिडिओ आपलं 1-2 आठवड्यापूर्वीच येणार होतो, जेव्हा मी लातूरला गेलो रजिस्ट्रेशनसाठी, पण त्यावेळेस न याचं कारण एकच होतं, व्हिडिओ वगैरे मी शूट करायला घेतला, सकाळी उठलो लवकर, सगळं झालं माझं आणि निघालो मी. जाताना शूट वगैरे चालू केलं. आता म्हणलं जसा एसटीचा प्रवास आहे तसं तुमच्या पुढं मांडायचा की बाबा काय असतं काय नसतं, एसटीमध्ये काय फेस करावं लागतं प्रॉब्लेम, किंवा कसे तिकीट वगैरे, कसा प्रवास आहे, रस्ता कसा आहे, सगळं मांडायचं होतं. मी शूटही चालू केलं, गेलो, एसटीही आली, एसटीही बसलो, पण एसटीत असा मॅटर झाला की एसटीत जागाच नव्हती, उभं राहून जायला लागलं मला. पुसेगाववरून पुसेगावची तिकीट काढलेली, पुसेगावात उतरलो, पुसेगावातून पुन्हा गाडी सोलापूर काय भेटली नाही. थोडक्यात 5 मिनिटासाठी उशीर झाला, 5 मिनिटाचा उशीर झाला, एसटी भेटली नाही. तिथून मग थांबलो अर्धा तास, अर्धा तासानं पुन्हा गाडी भेटली, पुन्हा आणखीन ती गाडी दहिवडीपर्यंत थोडक्यात उभं राहूनच गेलो. तिथून पुन्हा गाडीत जागा भेटली, सोलापूरपर्यंत गेलो, सोलापूरात गेलो, सोलापूरमध्ये गेल्या गेल्या गाडी भेटली. पण मॅटर असा झाला की जी सोलापूरला डायरेक्ट गाडी होती लातूरला सोलापूरहून, ती औसा मार्गे उजनी मार्गे जाणार होती, ती नव्हती गाडी, ती गेली उदगीर मार्गून. आणि उदगीर मार्ग हा आपल्याला काय माहीत नव्हता की बाबा उदगीर मार्ग किती लांब आहे वगैरे. तर एकूण 25 ते 30 किलोमीटर अंतर आणखीन वाढलं आणि त्यामुळे आणखीन उशीर झाला. तर मी इथून सकाळी 7 वाजता हललो, तर घरी तिथं जायला मला हॉस्टेलवर जायला मला वाटतं 7:30 ते 8 वाजले. मला काय जास्त माहीत नव्हतं, कारण मी इथून आधी पहिल्यापासूनच आपल्या गाडीवर प्रवास केला आहे, त्यामुळे एवढं काय माहीत नव्हतं. मी इथून पुढं कानाला खडा लावला आहे, हेल्मेट वगैरे आहे आपल्याकडे सगळं आहे, 100-200 जास्त जाऊ दे, पण दिवसाचं आणि रात्रीचा आधी घर पोचतोय. मी सकाळी पोचलो तर तिथं रात्रीला पोचतोय आणि तिकडून सकाळी हल्लो तर इथं रात्रीचा पोचतोय. बऱ्यापैकी आपल्याला अजून डोंगर चढायचा आहे इकडून वर, आणि डोंगर चढल्यानंतर वर देवळाचं वगैरे तुम्हाला शूट वगैरे मी दाखवीनच. कारण अशी होती की व्हिडिओ नाही याची कारण अशी होती. आणि तुम्हाला तर वाटत असेल की थापा आणते की बाबा लातूरला जाताना शूट वगैरे काय केलं नसेल, उगाच काहीतरी धाका आणते, तर तसं नाही, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे satarcha ganesh. तर आजचा व्हिडिओ आहे हा बेसिक सातारावरून लातूरला जाण्याचा. बरेच दिवस झाले तशी आपली भेटी नाही झाली, तर आजचा व्हिडिओ त्यावरच आहे. एसटीने प्रवास चांगला का टू व्हीलर नाही? तसा खरं म्हणायला गेलं तर एसटीने चांगला, पण एसटीने किती वेळ लागतो आणि टू व्हीलरने किती वेळ, हे सर्व दाखवणार आहे. आज खरं तर थंडी खूप पडली, तिथे दिसेना झालं तुम्हाला, उन्हात गेल्यानंतर कळेल की तोंडातून अक्षरशः वाफा. आज खरं जावं वाटत नव्हतं, पण काय रजिस्ट्रेशन असल्यानंतर जावंच लागते. आपण काय एवढं मोठा माणूस नाही की आपल्यासाठी रजिस्ट्रेशन थांबत.
चला मग आता बघू STचा प्रवास कसा आहे तो. थंडीचा टू व्हीलरपेक्षा STच परवडली. चला आता आपल्याला जायची मनसरी फाट्यावरती, जिथून आपण बस पकडणार आहे पुसेगावसाठी, आणि पुसेगाववरून डायरेक्ट सोलापूर आणि सोलापूरवरून डायरेक्ट लातूर. तर चला एकूण प्रवास कसा आहे तो बोलेनच मी. चला का बघितली, खोटं नाही हो सांगत आपण, शूटिंग वगैरे सगळं चालू होतं, पण मॅटरच असा होता आपल्या आयुष्यात येऊन की आपण पुढे त्याला हँडल करू शकत नाही. उभं राहून कसं काय शूटिंग करावं, उभं राहून कसं काय बोलावं, येताना पण तसंच, जाताना पण बोंबावं. इथून पुढं आपण जाऊ गाडीनं जाऊ टू व्हीलरनं आपल्या, तेव्हा आपण मस्तपैकी मोठं व्लॉग करू. खाणं पिणं जसं असतात ना यूट्यूबवर त्या प्रकारेच तुम्हाला दाखवू की बाबा कुठं कसं थांबावं, STचा रस्ता कसा आहे, टू व्हीलरसाठी कसा आहे, कुठून कुठल्या मार्गे जावं, कुठून सगळं आपण दाखवू. इथून पुढे सगळं आपल्याला एक्सप्लोरच करायचं, कॉलेजचा पण काही एवढं आपल्याला लोड नाही. तर आता आपण आलो आहे डोंगरावरती, गाडी इथं लावली आणि जिथून सुरुवात केली ना खालून, तुम्हाला दाखवतो तो रस्ता दिसतोय का खाली, तिथून पुन्हा आपण खाली गेलो गाडी लावून आणि इथून पुन्हा वर आलो तुम्हाला दाखवायला. का तर हा रस्ता ह्या पायऱ्या मिस केलेला मी, त्यासाठी दाखवायला तुम्हाला पुन्हा वर आलो. मेहनत खूप लागते हो व्हिडिओ तयार करताना, पण कसं आहे काय जणांना वाटतं खरंच हा मेहनत करतो व्यक्ती, पण काय जणांना ते वाटत नाही मेहनत नाही, काय करते कोणाला माहीत, कशासाठी हसून मोकळे होते ते, त्यासाठी कष्ट आम्हाला माहिती आहे. बरं तुम्ही जर ह्या डोंगरावर येणार असाल तर गाडी टू व्हीलर फोर व्हीलर इथपावतर येऊ शकते, म्हणजे डोंगराच्या पायथ्याशी वाईज कमी येऊ शकते. इथून पुढे थोडा डोंगर आहे चढायला आणि त्या डोंगरापर्यंत येऊन तुम्ही आरामशीर वर जाऊ शकता. तर मित्रांनो फायनली आपण आता डोंगरावर पोचलो आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे डोंगर आहे, पूर्णपणे वर पोचलो आहे आणि आता जायचं डोंगरापर्यंत. चला लवकर, वेळ कमी आपल्याकडं, लवकरात लवकर जायचा प्रयत्न करू आपण. एवढा काय वेळ लागत नाही, एक अर्धा तास लय खूप झाला, अर्ध्या तासात आपण आरामशीर डोंगर सर करू शकतो.
बऱ्यापैकी गावच्या जवळ असल्यामुळं या डोंगरावर बऱ्यापैकी मंगळवार आणि शुक्रवारची माणसं येत राहतात. लहानपणी सहल गेली तेव्हा, त्यानंतर मग जेव्हा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा येत असतो हे डोंगरावरती. बघू शकता आता बऱ्यापैकी हिरवळ आहे. आता यंदा पाऊस जास्त पडल्यामुळं काय असं नुसतं गवत वाळलं वगैरे नाही, बऱ्यापैकी हिरवळ वगैरे आहे. झाडावर डोंगरावर झाडे वगैरे बऱ्यापैकी यायला लागली. हे बघू शकता तुम्ही माझ्या मागं दिसतेत का नाही, दिसले का झाडं वगैरे बऱ्यापैकी आहेत तिथं. फायनली आपण आता पोचलोय बघा, देवळ आहे माझ्या मागं. एवढंच काय मोठं वगैरे मंदिर नाही, पण इतिहास त्याचा मोठा खूप आहे, तोही मी सांगेन. चला आता आपण मंदिरात जाऊ. तर आत्ता सध्या आपण देवळाच्या पशी आणि आता देवळाच्या पूर्णपणे असं पाया वगैरे पडून घेतो देवीच्या. नंतर मग तुम्हाला फुल आतून पण मंदिर दाखवतो आणि बाहेरून पण दाखवतो. घेतो पहिलं पाया पडून, तोपर्यंत तुम्ही जरा वेट करा. पाया वगैरे पडून झाले, तुम्हाला उभा राहून देवळाचं दाखवतो, मग आपण तिथून घरी जाऊ. चला. यात्रा वगैरे होतात या देवीच्या, बघू शकता मग यात्रेचं सगळं साहित्य इथं बऱ्यापैकी चालू असते इथं. आणि खरं सांगू का, इथं आल्यानंतर मी इथं तर येतोच, देवीच्या पाया पडतोच, आणि माझ्या मागं दिसतंय का तुम्हाला, ही दिसत थांबा, हे दिसतंय का माझ्या मागचं, ही पूर्ण जी टेक दिसतोय ना वरचा टोक, टोक त्या टोकापर्यंत वर जाऊन येतो दरवेळेस. हे समोर दिसतंय खिरकंडी, जो मगाचा तलाव दाखवतो खिरकंडीचा तलाव. हे समोर दिसतंय ही छोटंसं गाव, दिसलं का तुम्हाला? दिसत नसेल, एक मिनिट झूम करून दाखवतो. हे जे दिसलं ना हे समोरचं, हे शिलटी गाव, आणि या शिलटी गावाबरोबरच हे इकडं जे दिसतंय हे आहे ते एकंबे. खूपच वेळ झाला, बरोबर 12-1 वाजत आले. सकाळी आपण 9:30-10 वाजता आलो, बऱ्यापैकी शूट झाले. आणि आता आपण निघालो डोंगराच्या खाली. आपली गाडी दिसली का? ती गाडी आपली खाली दिसली नाही? ती काय तिथं आहे. आणि जेव्हा आपण डोंगरावर येतो ना तेव्हा ही अशी घाण वगैरे करत जाऊ नका. ती बघितले का, ती जाऊ द्या, देवाच्या पुढं उदबत्त्या वगैरे लावा. आमचं म्हणणं काय नाही की बाबा तुम्ही श्रद्धा करता देवाच्या पुढं काय लावू नका. आणि अशी जी तुम्ही कागद वगैरे करताना ही दिसते का, ही कागद वगैरे, ही कागद वगैरे पुन्हा खाली घेऊन जाताना ते घरी घेऊन जाता आणि त्याची काय विल्हेवाट लावायची लावता जाता, डोंगरावर येता जाता फेकत जाऊ नका. ह्यानं तुमची देवावरची भक्ती दिसून येत नाही. आपणच गोळा करून येतो काय हे असतं कागद वगैरे. आता तुम्ही म्हणाल मला तुमच्याशी बोलण्यासाठी हीच का जागा निवडली, तर ही जागा निवडण्याचं पण कारण असं आहे, इथं आल्यानंतर एक वेगळ्याच प्रकारची शांतता भेटते. आणि जेव्हा माणूस शांततेत असतो ना तेव्हाच तो चांगल्या प्रकारे विचार मांडू शकतो.
तर जर व्हिडीओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, Share करा, Subscribe करा आपल्या चॅनलला आणि शेजारची जी घंटा आहे तिलाही दाबा, जेणेकरून जेव्हा काही मी व्हिडीओ नवीन अपलोड करेन किंवा आपल्या चॅनलवर जेव्हा काही नवीन अपलोड होईल तेव्हा सगळ्यात अलीकडे माहिती ती तुम्हाला पोचेल. तर मित्रांनो, जरी वर पाण्याचा स्रोत नसला तरी पिण्याचा पाण्याचा स्रोत इथं आहे, बघू शकता तुम्ही. जाता जाता तेवढं राहिलेलं शूट करायचं ते पण दाखवतो तुम्हाला. तर पिण्याचा पाण्याचा स्रोत सुद्धा आहे, तिथून तुम्ही पाणी पिऊन वर जाऊ शकता किंवा इथून घेऊन सुद्धा जाऊ शकता, किंवा वरून जरी आला ताण लागली तरी तुम्ही इथे येऊन पिऊ शकता. पाणी कंटिन्युअस या टाकीमध्ये असतं, त्यामुळे तुम्ही पाण्याचा काय प्रश्न पडायची गरज नाही.